मॅम, ॲक्च्युली मला खूप दिवसापासून हेअर लॉस होत आहे. मी खूप सारे ट्रीटमेंट घेतले, पण कोणती ट्रीटमेंट किती दिवस घ्यायला पाहिजे? प्रत्येक ट्रीटमेंट नंतर थोडासा फरक जाणवतो आणि मग नंतर ट्रीटमेंट बंद केली की परत हेअर लॉस होतो.
बघ, आता हेअर सायकल जे आहे ना, ते साधारण seventy six to ninety eight डेजचं आहे, म्हणजे एक तीन महिन्याच्या आजूबाजूचं पकडून चाल. आणि त्यात कसं असतं, आपल्याला एक जम बसायला त्या हेअर ट्रीटमेंटवर किंवा you know आपलं लाईफस्टाईल पण तशी मॉडिफाय व्हायला थोडा वेळच लागतो. सो ॲटलिस्ट सिक्स मंथ्स तरी असलं पाहिजे. मला तरी, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे माझ्या पेशंट्सच्या एक्सपिरियन्स प्रमाणे, की तीन महिने तर पकडूनच चाल, लाईक सिक्स मंथ्स तरी ॲटलिस्ट केलं पाहिजे जे करता येईल ते.
म्हणजे ट्रीटमेंट सोबत आपण अजून काय मेंटेन केलं पाहिजे, कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे?
मेन is that G treatment तुम्ही घेताय ना, ती रेग्युलरली घेतलं पाहिजे. लोक काय करतात, हो मी तीन महिन्यापासून मिनॉक्सिडिल घेते, तीन महिन्यापासून मी टॅबलेट्स घेते, आणि ते तीन महिन्यामध्ये काय केलेलं असतं माहितीये? एक दिवस घेतले, दोन दिवस विसरले, पण असा तीन महिने नाही काउंट होत ना. तीन three months is you know continuous three months.
Continuously. Okay.
मग along with that junk food avoid करा, अलॉंग विथ that थोडं स्लीपिंग पॅटर्न बेटर बेटर करा. ओव्हरऑल जी हेअरची केअर घ्यायची आहे विथ वॉश, हेअर वॉश किंवा protection from dust or something, ते पण केलं पाहिजे. आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन I think म्हणजे बोलायला नको, कारण का प्रत्येकाचीच लाईफस्टाईल आजकाल तशी झाली आहे आणि it's very difficult.
Stress तर नेहमीच असतो.
Exactly, very difficult. But you know if you can do something to lessen, or maybe you can learn some mechanisms wherein you you can reduce the stress or you can know how to channelize it elsewhere or have a stress buster. I think ते पण खूप महत्वाचं आहे.
ओके.
आहे.
मिनॉक्सिडिल आपण रोज तर नाही लावू शकत, कारण की त्याच्याने थोडंसं ऑइली होते आणि आपण डेली सगळेजण जॉबला वगैरे जातो, तर मिनॉक्सिडिल डेली यूज करणं तेवढं पॉसिबल नाही आहे.
हम्म.
तर त्याच्याशिवाय दुसरा पर्याय काही आहे का?
आजकाल खूप सिरम्स आले आहेत आणि खूप छान सिरम्स आले आहेत जे नॉन मिनॉक्सिडिल आहेत. पण minoxidil is very strong, like a very very strong player in hair care game. I can say की you know yeah yeah I give I give non minoxidil serums also.
But any replacement for minoxidil like that?
म्हणजे भरपूर माझ्या पेशंट्सना मी देतच नाही, फिमेल्स देतच नाही मी minoxidil, and I use other हे. पण एवढंच आहे की थोडा time to get the same result मग जास्त लागतो. बट नॉन मिनॉक्सिडिल ट्रीटमेंट्स आहेत ना, there people who don't use हे आणि they don't use serums at all. असे पण येतात काही की बाबा माझ्याकडनं सिरम लावणं होणारच नाही आहे. <laughs> You know obviously प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी, माझ्याकडनं होणार नाही ही गोष्ट मी नाही करू शकत. मग ते टॅबलेट्स घेतात, मायक्रोन्युट्रिएंट, स्कॅल्प इंजेक्टेबल्स घेतात आणि they don't do the minoxidil thing, that is also fine. But I ask people की बाबा तुला हे जमणार आहे ना, आणि अगदी जमणार, हा आणि जमणार असेल तर मग ते तुझ्या ब्रश बरोबर ठेव, because you know you are going to brush, so then with that brush you will see that minoxidil.
Daily use करणं जमणार आहे का नाही? okay.
तर मग ऍटलिस्ट ते हा रिमाइंडर होऊन जातं, एक पॅटर्न बनतो की हे करायचंय, मिनॉक्सिडिल लावायचंय, you know something like.
डेली यूज करता येईल. आणि आपल्या डाएटमध्ये पण चेंजेस करायला लागतात,
ते तर आहेच, ते तुला माहिती आहे, आपण किती वेळा ह्याच्या गप्पा मारल्यात की डाएट.
पण नाही होत ते मेंटेन करणं, तर असं काही टॅबलेट द्वारे वगैरे?
मायक्रोन्युट्रिएंट्स टॅबलेट्स तर आपण चालू करतोच, that is there. आपण व्हिटॅमिन डी बघतो शरीरात कसं आहे, व्हिटॅमिन डी आपण इम्प्रूव्ह करतो.
हम्म.
आणि मी एक डूज देते डाएट्सच्या, की हे हे गोष्टी तुमच्या डाएटमध्ये तुम्ही चालू करा किंवा करत असाल तर ते प्लीज अजून रेग्युलरली करा. आणि काही गोष्टी ज्या अवॉइड करू शकतो आपण. You know you cannot in today's world you cannot avoid parties or you cannot avoid eating out. You will always have to socialize, you know you have to network, you have to socialize.
Yeah.
तर आपण जातोच बाहेर, आपण जेवायला जातो किंवा आपण you know रेस्टॉरंट्समध्ये जातो, सगळं करतोय. पण मग काही त्याचे डूज अँड डोंट्स तर मी सगळ्यांना सांगतेच की you know जे काय फॉलो करायचं आहे, काही गोष्टी ज्या तुम्ही खाल्ल्या तर केस चांगले वाढतील किंवा ॲटलिस्ट प्रोटेक्ट होतील.
हम्म.
तर तितकं एक मोटिवेशन पाहिजे. म्हणजे मेन काय आहे ना, you have to be motivated to do some, if you want to make a change in your life anywhere, <laughs> you have to have that motivation, I believe.
Yeah, you